सर, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिति महाराष्ट्र राज्य, इनके आप जो है तो इनकी ओर से आज शहर औरंगाबाद, छत्रपति संभाजीनगर, तो यहाँ पर आज जो है तो आप उपोषण के ऊपर, आमरण उपोषण के लिए बैठे हैं सर. तो सर, क्या मुद्दा है, क्या क्या बताना चाहेंगे हमारे दर्शकों को सर?
मराठी.
बोला, मराठीत बोला.
मी अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी. आज दिनांक 27 मे 2025 रोजी विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे मराठवाड्यातील विविध जिल्ह्यातील विविध कार्यालयातील भ्रष्टाचार विरोधात आम्ही बेमुदत आमरण उपोषणास आज बसलो आहे. आज 2 वाजता उपोषणास बसणार आहे. त्यामधील जे मुद्दे आहेत, सर्वात एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे देवणी तालुक्यामध्ये स्टोन क्रशर, खडी क्रशर जे आहे, अवैध असताना सुद्धा तक्रार दिल्यानंतर तहसीलदार सोमनाथ वाडकर म्हणून आहे, जे खोटारडा असणार असा खोटा अहवाल दिलेला आहे की चालू असताना सुद्धा रात आणि दिवस चालू आहे तरी पण बंद आहे म्हणून दिलेलं आहे. त्या तहसीलदारावर तात्काळ गुन्हा दाखल करून निलंबित करावे. तसेच श्रीरामपाळ तालुक्यातील सांगवी ग्रामपंचायतमध्ये जो भ्रष्टाचाराचा कळस गाठला आहे त्या ग्रामसेवकावर आणि त्याला अभय देणाऱ्या गट विकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत समिती जिल्हा परिषद यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. कारण तेथे मृत अंगणवाडी सेविका असतानासुद्धा त्याला जिवंत म्हणून त्याने ग्रामसभेमध्ये हजर दाखवलेले आहेत. आणि तसेच हे जे ग्राम वित्त जे आहे, 15वा वित्त आयोगामध्ये 18 करोडचा, 18 लाखाचा भ्रष्टाचार करण्यात आला आहे. अद्याप कामे न करता कामे केले असे कागदपत्रे दाखवलेले आहेत. त्यामध्ये आम्ही वीज GPS photo video केलेले आहे, अद्याप काम करण्यात आले नाही. परंतु तिथला जो BDO आहे, जो खोटा अहवाल दिला आहे, त्याला त्याच्या डोळ्याला मोतीबिंदू झाले का भ्रष्टाचाराची नजर आहे, त्याने काम न करता सुद्धा काम झाला असा अहवाल खोटा दिलेला आहे. त्या BDOवर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून निलंबित करावे अशा मागण्या घेऊन आम्ही इथं बसलेले आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा बेमुदत आमरण उपोषण चालणार आहे.
सर, आपणास असं वाटतं का हे गेंड्याची कातडीचे जे अधिकारी आहे यांच्यावर काहीच कारवाई होत नाही, म्हणून आपण एवढ्या पाण्या पावसात आपण इथं जे तर आपण उपोषण करत आहात, तुम्हाला असं वाटतं का सर, हे गेंड्याची कातडीचे अधिकारी म्हणून?
नाही, आम्हाला संविधानावर विश्वास आहे. संविधानाप्रमाणे कारवाई तात्काळ होईल. त्याला थोडा राजकीय प्रेशर असल्यामुळे थोडा वेळ लागत आहे. ह्या भ्रष्ट अधिकाऱ्याला राजकीय पाठबळ आहे, त्यामुळे कारवाईस उशीर होऊ लागला आहे. परंतु तात्काळ ह्याच्यावर कारवाई होईल आणि इथे जर कारवाई नाही झाली तर आम्ही मंत्रालयासमोर आमच्या अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीने सामूहिक आत्मदहनचा इशारा देणार आहे.
ठीक आहे. आपलं नाव सर?
सौदागर मोहम्मद रफी, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती संस्थापक अध्यक्ष, लातूर.
धन्यवाद सर.